हे घे. पण मग सावकाश हा.
बघ, मला भीती वाटते काय.
हे मग मी ते सीट
काय नाही, तुला कोयती पडेल तिची भीती आहे.
हे पडशील हे. अरे ताकद कसली हो.
नाही.
ए अरे पडेल ती.
दादा, नीट धरा.
कसा मस्त वाटत नाही अंगण्यात?
मस्त वाटते, मस्त अशी भेंडीची सावली आहे ना.
अंगण्यात मस्त वाटतो.
बरं वाटत.
गावाचा सुख वेगळाच नाही?
हो.
हा, शहरात शहरात करोडोचा फ्लॅट असतो ती, पण गावाकडं आपल्या बऱ्याच वर्षाच्या झाडाखाली बसण्याचा आनंद आहे ना, तो लय भारी आनंद आहे.
हो.
नाही, भारी वाटतं लय.
हम्म.
घराच्या साईडला अंगणात मस्त झाडाखाली झाडाची सावलीत बसायचा आनंद लय भारी.
हम्म. शेवगा पण मोठा आहे, शेवग्याची भाजी काढायला हवी.
हा.
शेवग्याची भाजी काढायला हवी.
कुठले ह्या?
हो.
अहो ते वरती काढायची कशी?
काढू शिडी लावून.
शिडी कुठे आहे?
आणू इथेही काही बघ.
हा.
समोरच आहे बघ.
काय याला खडसायची बघूया का? त्याची शिडी लावून काढून बघूया.
काढू.
याची.
हम्म.
थांब बघूया. पण तुला काढता येईल का वर?
चढतो काय, शिडी लावायची.
आणि कोयते.
असा पण चढू शकतो, काय पाणी नाही आता.
हा.
असा पण चढू शकतो, काय पाणी नाही.
असाच नको चढून, तर खाली येशील.
पाऊस नाही.
ए खाली येशील, सरकन खाली येशील, पॅन फाटल.
नाही येत.
जा बघ शिडी आण बघू.
हम्म.
हा, तिथली आणा शिडी. ए तिथली शिडी आणा. ती बघ. अण्णा बाग गावात जातोय. हा, गायला बांधली येऊ. हा, सावकाश आण. अरे पण ही छोटी आहे ना.
काय काय छोटी काय होत उचलतं काय आला.
आपला हात पोहोचल काय?
हे थोडंच बाजूला कर, नाही तर मोडल बघ. बाप्पाला शिव्या घालते.
<laughs> तुलस भरपूर आहेत. हे बघ किती तुलस आहेत ते बघ.
म्हणतील म्हणतील पुण्यावर काय तुलसी मोडा आलायस काय?
ते बघ तुलस किती आहेत. अरे ही जर छोटी पडेल.
छोटी पडते.
धर बघू.
धरते ह्याच्यावर ना.
हा, उलट उलट उलटावशील. थांब थांब, आधी आधी जाऊ नको वरती, फक्त चढता येते का बघू आधी. गोपी थांब आधी.
हा.
हा थांब थांब, आता ये परत खाली ये, खाली ये, खाली ये. ते कोयते लागेल ना, तोडणार कसं हातात? हा.
एकदम शिडी कशी लावणार?
शेवग्याची जरा पाला काढतो भाजीला, शेवग्याचा पाला.
गेली खाली बा.
कुठं नाही तिथं आहे.
काय <laughs> का
चढ थोडा. हा झालं का नाही? शिडी कशी शिडी
फक्त ते खान मारता आली बस. येतोय चढता?
तर
हा
कोवटीला तिथे एक
बस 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 गोपी बस, ये आता खाली.
बस झाली.
कोयती करू, कोयती लागेल ना. कोयती आण, कोयती आण.
हे तू धर.
उतर खाली, मला जरा पाणी पिऊ दे बा.
हा
ही खुर्ची शिडी धरायला आली का पाडायला आली?
<laughs> आण इकडं, आण आण खाली आण.
तुला नाही जमणार, उतर बा.
पोचतोय हात.
हा
ही मोठी ना मोठी.
नाही खाऊन बघ.
अरे मी बा मी तोडतो, तुम्ही धरा.
अरे मोठी नवा वायरीवाले ते भेंडीचा खांदा
नानी ए नानी,
मग आणखी
वरचा.
मी तोडतो, तुम्ही धरा, मी चढतो. <laughs>
वाजले किती का बाजू गाय ये ना आज एवढा गावात ना. इकाच्या वाड्या का ना बुद्धवाडी का गेली, बुद्धवाडी का ना परत इकाच्या वाड्या का.
ये खाली बा.
आता बांधली. थांब, मला जरा आंघोळ करू दे, जरा जीव टाकू दे.
ए तुम्ही पण जाता?
हे उन्हात ना मला वर जायला होईल असा.
<laughs> हे पडशील हे.
कुठं आता?
टाकेल बघतो.
अरे ताकद कसली हो.
त्याला झाला काय ग?
नाही
<laughs> ए अरे पडेल ती.
नाही
थांब ना, हिची ताकद किती आहे ते बघतो.
अरे
मी नाही पाडणार.
ये नको ए बा, ये नको.
अरे दहंडी फोडायची.
काय खुर्ची दोघा खुर्ची पडा.
थांब ए गोपी, इथे खिडकी बघ, कोयती असेल त्या.
कुठं आहे?
मी चढतो.
कुठल्या खिडकीवर? तू कुठं चढतोय?
खिडकीवर असेल बघ कोयती.
ते भेंडीचे शेंडी तोडता तोडता वायर तुटल.
तुझा हात नाही पोच. ये आण कोयती आण गोपूची.
पोट भरल्याशिवाय किती हाकलीत आता पोट भरला तेव्हा सरळ कोणती आले.
हा
आकडी कोयती बांध, आकडी कोयती बांधून चढ.
हा
उलटी शिडी बंद.
ये आकडी बांधी धर.
पहिल्या
अरे अशी असू दे, ही सरळ आहे.
<laughs> आकडी बांध, आकडी धर.
हे एकदम सरळ नको करू हे बाय.
थोडा वरती जायचं सरळ करीन.
<laughs>
नाही अजून जरा पाचली कर.
हा
पाचली करे.
नाही पाडत. 7 वाजल्यापासून आता 11 वाजेपर्यंत आले त्या गायच्या पाठी का नाही करा तिकडं ती गाड हवी गवली गवली चांगली.
बसू दे थांब. तिला बसू दे.
जवळ ती माणूस घेतो का वरती चढतो?
नाही ती एक फान का मारायची वायर घ्यायला,
हा
वायर घ्यायला.
वायर घेणार कशी?
थांबा ए बा थांब, धरू दे.
मी चढू काय सांग?
हे पडेल माझ्यावर नाही.
फक्त झाडा नीट.
हा
नको, तू नको चढू.
काय
पडेल तर.
सावकाश.
बस.
झालंय काय?
सावकाश बा, एकच तिकडची फांद मारायची आहे फक्त, पण मग सावकाश हा.
कोयती पडली ना बघ, मला भीती वाटते काय.
ही पडत त्याचा काय नाही, तुला कोयती पडत तिची भीती आहे.
हे मग मी ते सीट ए बस
जाऊ दे त्याला.
नाही वाटत.
गोपी नाही, ही आहे ना जरा जोरात धर बा.
कोयतीची भीती वाटते.
सीडी धर ना तू, दोघींनी धर.
नाही राहू दे, कुठं वाटेल त्याला जाऊ दे.
नाही नाही, सीडी धर.
ही तोडू ना, शेंडा मारतो कोयती द्या, शेंडा मारतो.
हा तीच तीच. हा कुठला
हा या साईड
जमल
कसा मारेल तो शेंडा?
धरला नाही पोरीने. तू बिंदास तोड.
ही तोडू का इथं?
हा तोड.
वायर कुठं आहे?
वायर हीच आहे माझ्या समोर.
हा
हा तोड.
बा, एका हातानं धरलायस ना?
हो
थांब थांब. अरे तोडू बस बस.
हा मस्त पडली. हा ती पण तोड, त्या तोड सगळे.
कशाला आवरवणी?
अगं आवरवणी नाही, ती वायर इकडनं घ्यायची आहे म्हणून.
ही मोठी
हा ती पण तोड,
कुठून घ्यायचे?
तोड ती,
कुठून घ्यायचे वायर बा?
तोड ती, तोड टाक.
कुठंच तुटली.
हा इथं तोड. हा
हा घे ती पण, त्या बारीक सारीक तोडून टाक.
येणार येणार.
येणार येणार सावकाश.
हा बारीक सारीक बघ तोडून टाक.
मम्मा हात
ती दुसरी पण पुढची दिसते काय बघ.
दादा वायर इकडे कशी काय घेणार?
म्हणजे ती गोपीना वायर तिकडनं इकडे टाकल.
नाही येणार, हा गुंजा आहे ना मोठा.
ती पण तोडू,
हा ती पण हळू तोड, काठी टुपल बघ त्याला. हा शाबास. आणि ह्या वरच्या सावकाश आहे, एका हातानं धर बा. हा बस.
तो वायरीला लागल बा, वायरीला सांभाळ, नाही तर पप्पाच आपल्याला सोडतील.
हा हा बस.
हा बस, वायर सांभाळ.
हा आता काय करू, आता बघ तू ती कोयती ह्याच्यात ठेव आणि वायर ना इकडनं खाली काढ.
बस झाले, ते राहू ते राहू दे.
हा ते राहू दे, कोयती ठेव आता.
त्या दोन दे इकडे.
हा आता ती बा वायर आहे ना, फक्त एका हातानं अशी इकडे टाक बघ,
कोयती पाडू नको.
येते ना टाकता. ही वायर आहे ना, याला इथं बांधू इथं.
मागची तोडायला लागेल का?
कुठली मागची गोपा?
ही तोडायला लागेल.
हा तोड मग ती तोड, चल
नाही कशी मारते?
एक तोडून टाक या साईडचं,
तोड ती, करून टाक, तोड तू, तोड गोपीनाथ,
या साईडचं तोड ना उलट डाव्या साईड.
सावकाश तोड. हा
आंबा कोयती वाहते सावकाश.
हा बस तुटली. आत्ता घे वायर तिकडं, आता येईल बघ वायर. हा थांब थांब थांब, कोयती.
कोणती बरोबर मी बघतच आहे.
हा थांब, अजून नाही टाकली कोयती, थांब त्याच्याकडनं घेतो मी कोयती, थांब.
चालते
हा बसली, खट्टाकडे बसले.
हा बसली बसली बसली. अगं तो शेतकऱ्याचा पोरगा आहे.
हा बसले बसले रे.
तुटली ती.
मी
हा खाली थांब. ए मग पैसे का देस ए.
अगं काढते शिडी सोडणार.
ए शिडी नको सोडू ए.
दे कोयती दे खाली.
नको
बा देस खाली कोयती.
पहिले कोयती दे इकडं.
भीती
ते
हा थांबा.
वाटते.
आकडी सुटू दे.
हा आकडी सुटू दे.
जना जना जरा आकडी बांधणार
या साईडचं एक ते मोठं तोडायला पाहिजे की फांदी.
गोपी.
का?
या साईडचं मोठी फांदी तोडायला पाहिजे.
हा हा आता घे.
काय ती तोडायच लागेल.
थांब, ती इकडनं फान वडायला लागेल ती, मी फान वडतो.
बरोबर हा,
शायजो हे बरं हे
बरोबर हा.
वाईट कशी काय येईल
गावाकडचा फरक आहे तो. गावाकडची पोरं नाही काय विसरत.
बाहेर गेल का ना वर एवढी येईल.
हा
सावकाश. अरे
हा बस आता सावकाश हे शिडी पाय सावकाश देस.
तू सावकाश ये वर पकडणी. तो फांदाड राहिला तरी खाली येऊन काढशील.
ए बुधू
हा
बिंदास मी धरले
खाली बुधू.
ए तो साडीवाले थांब थांब, साडीवाले तिकडे नको जाऊ.
आईंच्या इथं जाते आणि तो पण दे.
जा मग जा. गोपी
शाबास.
ही खाली आली.
देतोस मला खाली भेंडी लपवतोस.
हा घे घे घे.
एवढीच येते शिडीवर. तू एक पाय टाक. काय मी करते.
हा दे दे वा दे.
जाऊ दे.
नाही एवढीच येते.
चप्पल लावून नाही.
हा
चप्पल लावू नको. जा दोघा.
ए ही बघ, ए, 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 तुझा वजन काय कमी आहे काय? ए
दे तू दे दे.
हा घे,
नाही एवढीच येते.
ए थांब रे बाबू,
एकच दे. हा एक.
येऊ दे.
थांब म्हणलं ना. थांब.
सारे नो पडाल खाली.
ए ए तू उठार खाली उठार, नाही
हा
उतार उतार.
तर आखी भेंडी पाडशील काय.
नाही चढत. थोडा खालती खालती पुरा खालती थांब.
हा सोडा, या आता खाली, तुम्ही खाली उतरा.
पकडलीस बा तू खाली उतार. ये ये त्याला पकड, त्या शिडी पकड.
हा बस. हा गोपी आता तू खाली आहे ती शिडी धर.
थांब सोड सोड. थांब थांब शिडी उतारता.
थांबा
आता का ताकड करू एवढा हात पकड माझा काय.
थांब थांब थांब
थांब, आधी नाही गोपी जरा जास्त वड रे तिला.
थांबा बाबा.
थांब थांब
अजून खालती घे.
शाबास पकड. तोडू तोडू एवढी गेली तरी बस.
थांब, अजून घे अजून घे अजून घे अजून घे, ती काय तुटणार नाही.
थांब थांब.
घे शाप घे.
आ.
तोडल्यानंतर पडणार की.
आ.
ए तोडलं पडणार. बाबा टोलायला लागेल ना.
हे घे.
वाय जेव्हा रान करतात ठेवू काय.
हेच.
बाई गोपा धरलेस ना?
हा. हो हो धरले.
गोपू.
बस अम्मा
हा
तो पण हसतोय तुम्हाला.
तोडू नको.
थोडासा तुटायला येईल ना तेव्हा सांग त्याला.
तोड पटकन.
अबे मागा जरा खाली वागतो मी माझ्या
हा, तोड तोड.
यार का?
लागल तोंडाला लागल खाली वाग.
हा घे, हा घे.
लांब राहा, ए, हिला वर तिकडे.
नको नको.
ए तिथंच नको तोडू. थांब थांब थांब,
आता तोड. हा, आता आली मस्त. हा हा.
वरती यायला नको.
पडेल बरं का? हे तुटू.
बरं का? अरे मी तोडू तरी कुणाच्या हाताशी?
पुढे ना, पुढे ना.
हा अबे इथं तोड, इथं तोड.
तुझ्या हात खाली घे, तुझ्या हात खाली घेतो,
हात खाली ठेवा.
तोड इथं तोड.
वरचा हात खाली घे. हा, त्याला सांगतो हात खाली घेऊन तू वर हात कर.
कोयती वापरूया ना.
हा तुम्ही सोडा आता.
थांबा, मला खुर्ची जवळ घेऊ दे.
ए तू सोड. हा
हा सोडा तुम्ही, मी धरला.
बाई बाई बाई.
दादा नीट धरा.
हा
हा,
ही पण तोडून टाका मग.
ती आधी तोडू कोण इकडं?
इथं तोडू दे.
ती पहिले.
नाही, ही आधी, ही आधी वर
ते ऑर्डर ऑर्डर
नाही, ती पहिले. एक एक घेऊ दे, एक एक घेऊ दे.
ही पहिली का वर, ही वरचा आहे. ही
नाही, ही पकडून ठेवताय.
मोठा मी तू तोड.
थांब थांब, पोरीच्या हातात घेऊ.
पकडून ठेव.
थांबा.
डोळ्यात जायला सावकाश. वरना तुटेल पण तिथनं कधी.
तुटते काय?
तुटली की अशी वर जाईल का मग?
तू ए तू खाली झेंपल नको घेऊ.
तुटत आहे आता, तुटतो.
नाही तर हिला आणतो.
तुटते. ए,
हा
थांब रे, डोळ्या बिल्या लागेल ना स्टॉक माझ्या.
ए, काय?
हा, खाली
अरे
ही वायर आहे ना, इथं बांधायची ती.
हाय हाय, माझ्या भुकून आला जीव जायला. आई बांध पहिले आता वर चढून.
हे बघा शेवग्याची भाजी, शेवग्याची भाजी. वायर पण अडकत होती आणि आम्हालाही पाहिजे होती खायला.
नाही बांधली तरी
आता हिची पानं अशी काढायची आणि खायची.
ए
अशीच नाही खायची, शिजवून.
भाजी लई चांगली होती. थांब, पकडतो, सावकाश.
एकदम वरती नको.
जाऊ दे, जाऊ दे.
हा हा कधी
बांधायचं नाही.
थांब, मी आहे
बांधत नाही जाना बाय.
जाना बाय.
थांब, धरतो मी गोपी खाली.
पिटले बाई म्हणायचं.
बस काय
बाय.
बस.
हो, पिटले बाई.
ये हा.
तिचं काय नाही.
हो.
हे हे आता फांद्या का तोडल्या माहितीये का?
कोप्याचं वजन.
गणपतीत ना कुलस्वामीला इथनं लाईट घ्यायची ना, तर ती वायर निघायला पाहिजे.
झाला
कुठून?
कुलस्वामीसाठी जिंदाबाद.
या कुलस्वामीला खाली येऊ दे.
काय खाल्लं
का पण का गवतावर टाका या ह्या.
आणि
आणि हे भेंडीचं ढिस लाव. मस्त आलं ना?
नाही तर मखमली मग टाकशी लागतो. चांगला झाला, चांगला झाला, चांगला झाला.
हा कुठली हो.
ए कोयती, ए आकडे आणि कोयती नीट ठेव.
हा कोयते कुठे आहे?
अरे गोपी का तोडले माहितीये काय?
कोयती माझ्याकडे. हे माझा मोबाईल भाजी करत
हे बघ, ही भेंडीची पान ही ना वायरीवर येत होती, वायर बीर तुटली असते तिच्यान. मस्त झालं. हा मस्त आली, चिक्कार आली भाजी. <laughs>
ही बघ, एवढी भाजी शिजली.
ते कुठे ठेव आता?
हा
कुठे
हे राहू दे इथंच.
असा फक्त बाय असा.
हा हा बरोबर.
असा आणि खाल्लं दांड खाली गावतात टाकून द्यायचा.
तोपर्यंत आम्ही इथं अननस काढतो.
अननस काढा, कपडे बिपडे भरा, ते दलान बिलान तांदूळ बिंदूळ भराय मी येते.
हा. शाखा वहिनी जिंदाबाद. अननस
संध्याकाळी 13 काढू मी आली तर.
अर्धी गोपीला ना
बोला.
तर थांब तुला.
हिरवी हिरवी गार भाजी.
काय काय चाललंय? एकच आलाय, एक नाही आलाय, बारका नाही.
पहिला लय नको एका टायमाची देस, तुला लय ने बायला अर्धी देशील नाही.
खालचा पण झाला. नाही. परवाच झाला.
नक्की करतोय तरी काय हा.
हे घे, घ्या.
2 नंबर.
खा, घ्या घ्या खा.
हो. अगं 2 नंबर समजत नाही तो बारका आहे.
घ्या. अशी घेऊन जाऊ राम.
मग सुट्टी आहे
हा?
द्यायच्यात त्याच्यात दे.
ना म्हणून आले.
घे. नंतर दे शाखा.
नको आता नंतर ला अंतर.
मग काय.
बस चल.